हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे बाहेर बाप्पाची मूर्ती सिलेक्ट करायला. तर हे आहे मंगलमूर्ती कला केंद्र. आपण इथे मूर्ती बुक करायला आलो आहे बाप्पांची. खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत आणि ह्यावेळेस लवकरच आम्ही बाप्पाची मूर्ती बुक करतोय, कारण की प्रत्येक वेळा उशीर व्हायचा, आम्हाला लेट व्हायचं आणि आम्हाला मनासारखी बाप्पांची मूर्ती नाही मिळायची. तर चला बघूया आता आमच्याकडे कोणते बाप्पा येणार आहेत ते बघू.
किती क्यूट बाप्पा आहेत.
बघा किती सुंदर मूर्ती आहे.
सप्टेंबरला होतं का?
बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे. आणि
एक मिनिट दाखवा.
या बाप्पाच्या मूर्तीला ना रिअल फेटा लावलेला आहे.
नाही केलेलं बाप्पा.
बघू शकता किती सुंदर आहे.
त्याच्या आधीचे आहे आपण बघा काहीतरी डिझाईनर.
आणि याची बुकिंग झालेली आहे, म्हणून अशा चांगल्या मूर्ती मिळवण्यासाठी जरा लवकर बुकिंग करावी लागते आमच्या इकडे मुंबईला.
तेव्हा
बघू शकता किती सुंदर मूर्ती आहेत,
पप्पा तेव्हा घरी होता आणि यावेळेस आपल्या घरी नव्हता.
किती सुंदर आहे,
त्यावेळेस भेटलं. हा, थोडंसं आता भेटलं.
किती सुंदर अशी मूर्ती आहे. आपल्याला जर मनासारखी मूर्ती हवी असेल ना तर एका महिन्याच्या आधीच बुकिंग करून ठेवा, म्हणजे आपल्याला जी हवी ती मूर्ती सिलेक्ट करता येते. तर आमचे बाप्पा सिलेक्ट करून झालेले आहेत.
दाखवते.
तर त्यांचं दर्शन मी डायरेक्ट जेव्हा आपल्या घरी प्राणप्रतिष्ठा होईल तेव्हाच करून देणार तुम्हाला, तोपर्यंत वाट बघा. तर आम्ही आता पोचलोय घरी. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय. आणि हो, मी कोणती मूर्ती डिसाईड केलेली आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बाय.